देवळा तालुक्यातील महाल पाटणे ग्रामपंचायतीच्या उपसरपंच पदासाठीची निवडणूक शांततेत पार पडली. यामध्ये बाळू शंकर खरोले यांची आवर्तन पद्धतीनुसार एकमताने उपसरपंचपदी निवड करण्यात आली. याआधी या पदावर गावातील प्रतिष्ठित शेतकरी व ग्रामपंचायत सदस्य तुषार कुलकर्णी विराजमान होते. आवर्तनानुसार झालेल्या या निवडणुकीने ग्रामपंचायतीच्या कारभारात नवीन ऊर्जा संचारली आहे. यावेळी गावातील ग्रामस्थ, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामसेवक, विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सभासद, गावातील तरुण तसेच विविध संस्थांचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपसरपंचपदी खरोले यांची निवड जाहीर होताच गावात गुलालाची उधळण, गुलाबांच्या पुष्पवृष्टीसह फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. ही संपूर्ण निवडणूक मार्गदर्शक पद्धतीने पारदर्शक पद्धतीने पार पडल्याने ग्रामस्थांनी समाधान व्यक्त केले आहे. महत्त्वाची बाब म्हणजे महाल पाटणे ग्रामपंचायतीमध्ये काही महिन्यांपूर्वी मोठा राजकीय खळबळ उडाली होती. ग्रामपंचायतीतील एकूण अकरा सदस्यांपैकी सहा सदस्यांनी सरपंच सुरेखा शरद ठाकरे यांच्या कारभारावर नाराज नाराजी व्यक्त करत त्या विश्वासात न घेता निर्णय घेतात असा आक्षेप नोंदवत आपल्या सदस्यपदाचा राजीनामा दिला होता. त्यामुळे सध्या ग्रामपंचायतीत केवळ पाच सदस्य कार्यरत आहेत. या परिस्थितीतही उपसरपंच पदाची निवड बिनविरोध होणे हे ग्रामपंचायतीच्या सुसंवाद आणि सहकाराच्या दिशेने महत्त्वाचं पाऊल मानलं जात आहे. सुरेखा ठाकरे गेल्या दोन वर्षांपासून सरपंच पदावर कार्यरत आहेत. या कार्यकाळात त्यांनी ग्रामविकासासाठी विविध पायाभूत योजना, गटारे, पाणीपुरवठा, रस्ते विकास व महिलांसाठी बचत गटाचे प्रोत्साहन, दिव्यांग व्यक्तींसाठी शासकीय निधी व कल्याणकारी योजना यासारखी कामे हाती घेतली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखालीच ग्रामपंचायतीचा कारभार सुरू आहे. आता उपसरपंच म्हणून बाळू खरोले यांची निवड झाल्याने त्यांच्यावर ग्रामविकासाच्या दृष्टीने मोठी जबाबदारी आहे. विशेषतः ग्रामपंचायतीतील काही सदस्यांच्या राजीनामा नाट्यानंतर देखील निर्माण झाल्याने झालेल्या तणावपूर्ण वातावरणात खरोले यांची निवड बिनविरोध झाल्याने गावात पुन्हा एकदा स्थिरता निर्माण झाल्याचे चित्र दिसून येत आहे. यावेळी उपस्थित गावातील ग्रामस्थ, तरुण, सामाजिक कार्यकर्ते व विविध क्षेत्रातील लोकांनी बाळू शंकर खरोले यांची अभिनंदन केले आहे. तसेच गावच्या पुढील वाटचालीत त्यांनी अधिक पारदर्शकता, एकत्रित निर्णय प्रक्रिया आणि गावहिताची धोरणे राबवावीत अशी अपेक्षा गावातील ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. PrabandhBhumi महाराष्ट्रासाठी विभागीय संपादक सुनील बेलदार, नाशिक.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.